नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. पुण्याच्या लोकमान्य हॉस्पिटलतर्फे तसेच आमदार संग्राम जगताप यांच्या पुढाकारातून गुडघे व सांधेदुखीच्या रुग्णांसाठी सुपर स्पेशालिटी अस्थिरोग तपासणीचे आयोजन अरुणोदय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे शनिवार दिनांक 30 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजल्यापासून करणार असून आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सांधेरोगतज्ञ सुप्रसिद्ध डॉक्टर नरेंद्र वैद्य हे गुडघेदुखी, खुबा, संधिवात तसेच हाडांच्या दुखण्याने त्रस्त असणाऱ्या रुग्णांची तपासणी करणार आहे. ही सुविधा अहमदनगर येथे प्रथमच आमच्या रुग्णालयामार्फत उपलब्ध केली आहे. नगर शहर व परिसरातील ग्रामीण अस्थिरोग रुग्णांना अत्याधुनिक तंत्रज्ञानाचे उपचार व्हावेत या उद्देशाने ही सुविधा निर्माण केली जाणार आहे. यामध्ये सहभागी रुग्णांना शस्त्रक्रियेत खास सवलत दिली जाणार आहे.
पुण्यातील सुप्रसिद्ध असं लोकमान्य हॉस्पिटल आणि नगरमधलं अरुणोदय हॉस्पिटल यांच्यामध्ये अस्थिरोग विभागासाठी सामंजस्य करार झालेला आहे आणि त्यामुळं आंतरराष्ट्रीय ख्यातीचे robotic assisted knee replacement surgeon doctor Narendra Vaidya हे शनिवार दिनांक 30 रोजी सकाळी 9 वाजता या अरुणोदय हॉस्पिटलमध्ये अस्थिरोगाची सुपर स्पेशालिटी OPD conduct करणार आहेत. डॉक्टर नरेंद्र वैद्य हे यांनी नुकत्याच 12,000 अशा रोबोटिक सांधेरोपण शस्त्रक्रिया ह्या पूर्ण केलेल्या आहेत आणि ते रोबोटिक सांधेरोपण शस्त्रक्रियेचे देशातले प्रणेते आहेत. अशा आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या डॉक्टर नरेंद्र वैद्य सरांनी या ठिकाणी नगरवासियांसाठी गुडघेदुखी असेल, खुबादुखी असेल, कंबरदुखी असेल तर या रुग्णांना अत्याधुनिक स्वरूपाच्या सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने अरुणोदय हॉस्पिटलमध्ये OPD सुरू केली आहे. मी विद्यमान आमदार संग्राम भैया जगताप यांचं मनापासून आभार मानेल की त्यांच्या प्रयत्नातून डॉक्टर नरेंद्र वैद्य यांचं लोकमान्य हॉस्पिटल आणि अरुणोदय हॉस्पिटल यांचा सामंजस्य करार घडला आहे.
डॉक्टर नरेंद्र वैद्य सर यांची OPD Arunoday super speciality hospital येथे दिनांक 30 डिसेंबर शनिवार या दिवशीपासून चालू होणार आहे. तर नगरमधील सर्व पेशंट्स तसे नगर बाहेर सर्व पेशंट्स मी सर्वांना आव्हान करते, गुडघेदुखी, सांधेदुखी, मणक्याचा आजार यासाठी उपचार घेण्यासाठी अल्प दरामध्ये अरुणोदय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सज्ज आहे. माननीय वैद्य सर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्यारोपण सुविधा पण इथे उपलब्ध होणार आहेत, तर यांनी सर्वांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर नरेंद्र वैद्य, लोकमान्य हॉस्पिटल ग्रुपचा मी मॅनेजिंग डायरेक्टर आणि चीफ ऑर्थोपेडिक आणि जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन आहे.
आज आपण बघितलं तर आपली जीवनशैली जी आहे ती बैठी जीवनशैली झालेली आहे, व्यायामाचा अभाव आहे, धकाधकीचं जीवन आहे आणि या सगळ्या भानगडींमुळं आज ऑर्थोपेडिकचे प्रॉब्लेम्स हे समाजामध्ये वाढलेले दिसतात. फक्त उतारवयातच नाही तर बऱ्याच वेळेला तरुणपणी सुद्धा ह्या व्याधींनी आपल्याला अनेक तरुण मुलं ही व्याधीग्रस्त दिसतात. आपण नेहमी समजलं पाहिजे की movement is life and life is movement. हाडांच्या आणि सांध्यांच्या आजारामुळं आपल्या मोबिलिटीवर म्हणजे आपल्या हालचालींवर फरक पडतो, आपलं वजन वाढायला लागतं, हाडांना बाक येतो आणि त्यामुळे ओव्हरऑल मोबिलिटी आपली कमी होती. जवळजवळ आपण बघितलं तर 80% लोकांना आपल्या आयुष्यात कधी ना कधीतरी स्पाईनचे म्हणजे कमरेचे किंवा मानेचे प्रॉब्लेमनी आपल्याला भेडसावलेलं असतं. जवळजवळ 60 ते 65% सिनियर सिटीजन्सला गुडघेदुखीने त्रस्त केलेलं असतं. तर अशा प्रकारे समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणावर यामुळे ही व्याधी निर्माण झालेली आहे, ज्यामुळे आपल्याला डिसॅबिलिटी येऊ शकते. तर आता लोकमान्य हॉस्पिटलतर्फे फक्त शहरातच नव्हे तर निम शहरी भाग किंवा डिस्ट्रिक्ट प्लेसेस आणि वेगवेगळ्या ग्रामीण भागातल्या रुग्णांना फायदा व्हावा म्हणून लोकमान्य हॉस्पिटल्सतर्फे वेगवेगळ्या ठिकाणी कॅम्प्स ऑर्गनाईज केलं जातं की ज्यामुळे तज्ज्ञ डॉक्टर जे आहेत ते त्यांची तपासणी रुग्णांची करून त्यांना सवलतीच्या दरामध्ये किंवा वाजवी दरामध्ये आपल्याला उपचार उपलब्ध करून देतात. तर याचा आपण जरूर फायदा घ्यावा असं मला वाटतं.
पती द्वारकानाथ देशपांडे. मला गुडघ्याचा त्रास फार वर्षापासून होता, जवळजवळ 15 एक वर्ष होऊन गेले होते आणि अक्षरशः रडायला येत होतं मला, गुडघे दुखत होते त्यावेळेस, चालताना त्रास व्हायचा, अगदी नको नको झालं होतं मला. पण मी नंतर वैद्य सरांकडे ऑपरेशन केलं, नरेंद्र वैद्य, आणि आता मला ऑपरेशन करून 2 वर्ष झाली. माझं ऑपरेशन इतकं छान झालं आहे की मला जाणीव पण होत नाही की कधी माझे गुडघे दुखत होते. मी अगदी खुश आहे आणि अगदी माझं वय पण कमी झाल्यासारखं वाटतंय मला आता, त्याच्यामुळे <laughs> मी फार आनंदात आहे आणि डॉक्टरांचे आभार मानते.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.